नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच चंपाषष्ठी उत्सवाला सुरुवात होत आहे. चंपाषष्ठी उत्सव म्हणजे आपले खंडेराव महाराजांचे नवरात्र. तर हे नवरात्र सहा दिवसांचे असते. पहिल्याच दिवशी घटस्थापना होते. आता घटस्थापना प्रत्येकाकडे नसते, ज्यांच्याकडे असते त्यांनी पहिल्या दिवशी घटस्थापना करतात. पण ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही त्यांनी महाराजांच्या फोटोसमोर किंवा खंडेराव महाराजांची मूर्ती असेल मूर्तीसमोर अखंड दिवा चालू ठेवायचा आहे. अखंड दिवा चालू ठेवू शकता. या सहा दिवसामध्ये तुम्ही मल्हार सप्तशतीचे पाठ करू शकता. हे पाठ विषम संख्येत करायचे असतात. तुम्ही एक करू शकता, तीन करू शकता, पाच पाठ करू शकता, जेवढे शक्य होईल तेवढी सेवा करू शकता. आणि अखंड दिवा मात्र चालू ठेवायचा आहे. आपण महादेवाचीही पूजा करू शकता, कारण महादेव म्हणजेच खंडेराव महाराजांचेच अवतार आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार.